राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त न्यानप्रभात विद्यालय इथं विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धा मूल निवासी संघ यांच्या सहकार्यातून घेण्यात आल्या होत्या. यावेळी वक्ते म्हणून ॲडव्होकेट मिलिंद कांबळे, ॲडव्होकेट संकल्पना वाघमारे, अध्यक्षता वाघमारे बामसेपचे शहाजी गोरवे, दयानंद चव्हाण, रोहित संगपाळ यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं विषयाची मांडणी करून मूल निवासी संघाचा उद्देश व गरज सांगितली. तर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सरपंच परिषदेचे बापू जगदाळे यांनी आजही देश स्वतंत्र झाला असला तरी आपण सामान्य जनता पारतंत्र्यात आहे. फरक एवढाच आहे, पूर्वी आपण इंग्रजांच्या पारतंत्र्यात होतो, आता या राजकारणी, भांडवलदार व काही शासकीय यंत्रणेच्या अधिकारी व्यवस्थेच्या गुलामगिरीत आहोत. यामुळे शिव–फुले–शाहू–आंबेडकरांचे विचार, संघर्ष, लढा यांचा अभ्यास करून पुन्हा आपसे अधिकार व हक्क प्राप्त करण्यासाठी आपल्याला लढावं लागेल. यासाठी मूल निवासी संघाच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे असं सांगितलं. तर प्राध्यापक बन्सी शिंदे, पद्माकर जोगदंड, बामसेपचे दादा वाघमारे, कमलेसर यासह अनेक पदाधिकारी वर्गांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बामसेपचे अरुणदादा कांबळे यांनी केलं. तर अनेक विजेत्या स्पर्धकांचा बक्षीस वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.